आय का दादा घरी?
आली अवदसा, एवढ्या दिवसाची कुठं गेलती गे तू? तोंड नाही दाखवलं तू ना आपलं.
मरणा धरणाचं काम, मयतीत गेलती.
एवढे दिवस लागले तुले मयत कराले?
मग तेरवी सोडून येऊ का? दुखात माणूस राहते, सुखात राहते, तर जाव जरासं तोंडा तोंडा पुढं.
मले वाटलं मुर्दाच जाडून आली. बरं हाय, हरामाचं खाले भेटते तर चांगलं राव तिथं दटून चपटून हाकलं तरी नाही.
आंग मांग धुतलं का?
का येऊन बसली तशीच घरात?
तेवढं समजते मले. आली मी रामटेकच्या नाल्यातून आंघोळ करून. दसऱ्याच्या दिवशी फुलं नेलती, त्या दिवशी चांगली पोयली. पोयनी हाय ना मले.
मरून काऊन नाही गेली डुबून? तसा मेकअप गिकअप मस्त केला.
तुमच्यासारखी जाऊ का? उठलं सुटलं चाललं कुठं बी तसाच, येणी नाही फणी नाही. चांगलं तेल लावलं चमेली चरचर, हे येणी टाकली म्या आणि मेकअप केला आणि गेली.
गे भोसडा चोदे, तुले चांगल्याने विचारून राहिली ना, चांगल्याने बोल ना, उलटे हेपण्याचे. मा मतान तर त्या मुर्द्याच्या जागी तुलेच पेटवाले पाहिजे होती के साजरी.
कशा सोचता वहिनी तुम्ही मावल्याबद्दल? चांगलं नाही सोचा, लय कपट आहे तुमच्या पोटामध्ये माबद्दल. कपटी ढोर कुठच्या. असं नाही का आपली नणंद एवढ्या दिसाबाद आली, किती लोक मला तरसून गेलते पावाले, तर कढई ठेवतो, मुठभर भजेच काढतो का काही? अह.
गरम तेलाची कढई मारून फेकली तर नाही जमणार का?
हो, मावल्या पोरीला लासून दे साजरी. एक काम कर, गंजात टाक ना भाजून दे पापलेट मच्छी सारखी. तू चुप राय. पोरीबद्दल अशी सोचत उन्हात पडू पडू मरशील. एक काम करा वहिनी, गंजात तेल टाका थोडस आणि इले शिजवा फ्राय झिंगेवानी, चांगली तडफडू द्या. कसा शेती सराफ करत गे तू मायले? बिना लेकरा डुकराच राहिलं ते परवडते. लेकराईले लाईन्याचं मोठं करा आणि सरसर तोंडाला झोमते.
आपण बी तर कमी झोंबत नाही. पहिलेच आपण थोडस चुप राहिले तर पान उतारा थोडी होते मग एवढा.
तू बोलूच नको. मी कुवारीच मेली असती तर चांगलं झालं असतं.
मग यार पोसाले मोकळी थे.
पैदाच नाहक झाली मी. सराईल हेऊन गेला, इटारून गेले.
हवा आजी, लहानपणी तुझ्या मायबापाने तुला पिचकलं असतं तर एवढा तमाशा झालाच नसता ना, हे दिवस पाहायला आलेच नसते मग.
तुही माय आली तेव्हापासूनच घरात तमाशे व्हायला लागले, पहिले नाही होय. मिळून मिसळून खावा आम्ही घासातला घास. तुही माय आली त्या दिवसपासून बुडा मा बुडा नाही राहिला, बहीण भावात झगडे, आमच्यात झगडे नाही हो बाई.
चल चल, हेपलू नको. कायचं मिळून मिसळून माहित आहे मले.
सारे बाबा ड्युटीवर गेल्यावर हिंडतच राय दिवस रात्र. कधी चार बायाच्या मधात नाही दिसली तू बसतानी. नुसतं माणसाईत माणसाईत माणसात इन्स्टा नाव इथं तिथं. असं नाही का घरी लेकरू उपाशी असन, मा दादानं मी कशी उपाशी राहू, इकडे तिकडे लपो खासाठी, कुठं कुठं भेटन का जरासं म्हणून.
हो, हे कटकट मा मांग लावून दिली माय बापानं. भोसडी लोंबडी बांधून दिली मा मांग. ह्या जन्मात भेटली, पुढच्या जन्मात नको भेटजो.
करते कोण रे आल्यासोबत गाण म्हण्या. चालते मले सोड चिठ्ठी, मले बी नाही राहायचं इथं, चालता होय.
तू निघ, मला मायबापाचं घर होय.
एवढी जिंदगानी अशीच केली का मी ना ह्या घरात? घर सोडाले मी नाही हटणार. चालते सोड चिठ्ठी.
आई, सोडचिठ्ठी कायले म्हणते?
दादा, जे लोक पागलासारखे करते, त्याच्या दिमागात फालत पडते, किडे पडल्यासारखे करते, सुचत नाही त्याइले, ह्या लोकायले सोडासाठी सोडचिठ्ठी करते.
मग आजी पागल आहे तर पागलखान्यातच काऊन नाही टाकत?
दादा, पागलखान्यात फक्त 70% वालेच घेते, पण ती आजी 101% पुरी पागल आहे, ते तिले घेणारच नाही. पागलखानेवाली बाहेर करून देईन पागलखाना. गो खाई.
कायच्यानं पागल आहो मी? हा, कायच्यानं पागल आहो? का तुम्हाला रंगारंगाची बोलतो, शिवे देतो की ह्या बुढ्याला मारतो का पागलावानी केस सोडून हिंडतो मी? कायच्यानं पागल आहो? पागल, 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 पागल. वहिनी, चांगलाच असर दिसून राहिला तुम्हाला. मागच म्हणलं तर मी 10,000 द्या न देऊन टाका म्हणून इले आश्रमात. तुम्ही ऐकत नाही. चांगली एखाद दिवशी लोला तोडल्याशिवाय मानणार नाही तुम्ही बी. चांगली कुत्र्यावानी डसन लेकराले तेव्हा समजन. कशी करून राहिली ते पहा बरं. तुम्ही बी कधी पैशाचा लोभी आहे, पैसा पैसाच करता. एखादी पेन्शन नाही आली समजून देऊन द्या ना, करून द्या भरती. काय पटून राहिलं काय? एक काम करा, आता येणारी पेन्शन मले द्या, मी नेऊन टाकतो, मा हात देऊन द्या व्यवहार.
भोसडा चोदे, मले एवढं ज्ञान सांगून राहिली तर स्वतः काऊन नाही नेऊन टाकत तू? आ, आम्हाला का लोकांना पागलात काढलं पाहिजे? पोरगं न सून हाय ना, माय पाहिली तर आश्रमात राहते नाही. आम्ही ना लोकांच्या लाता घ्याव का गांडीवर? का बोलणे आहे का लोकांचे वानावानीचे? अकलीचे चोदे, तुई माय होय, तू आपल्या घरी घेऊन जा ना. ते नाही होत का ताशीन? खायचं कसं सुचते फक्त लबा लबा.
नाही बापा, मी नाही नेत. पागल कावरल्या कुत्र्यावानी करते ते, मी नाही नेत. मा घरी लहान लेकरं आहे, डसून फसून दिली म्हणजे कोयरा मास आहे ते इथं.
मा घरी नाही का लेकरू? तुला दिलं देवानं?
हे लेकरू जरड बोकड होय तो. त्याले कच्चा बी खायला चालते. तो घाव सोकून घेईन, काजू बदाम खाते. नादान आहे का ते लेकरू? तुम्ही पैसेवाले लोक का छातीवर घेऊन जाणे एवढा पैसा?
हो गे, तुले भिकाच लागल्या. त्या लहानशा लेकराले झुरत तू मावल्या टिपऱ्याले, दलिद्दर, वंघार, वासाड. सरम नाही तिले भाषेला कशी बोलते, कच्चा खा न पक्का खा. तुलेच खाल्लंच नाही चालणार का एखाद्या दिवशी तूप लावून?
भिका म्हणजे आमचा हातावर अन्न न पानावर खाणं आहे, तुमच्यासारखं आहे का पेन्शन नगदी रोकडा?
तावला टेलर का करते?
तो ढिला. तुमच्या घरी लवकर सोय होऊन जाते पैसा पाण्याची. आमच्या घरी कसं मुलमुल वाट पाहा लागते, झांपर शिवण काही, दोन पैसे येईन काही. इथून तवरी घाव चांगला फदफद होऊन जाईल, लेकरू थंड. आणि वरून झांपर शिवलं बी तवरी कस्टमरची साडी फाटते, तो अलग बोलते, गिरायकाचे बोलणे खा लागते मलेच. कधी कधी मारूनही देते त्याच्या पायी.
तर मग कसा पाहिला त्या? चांगला पाहिती ना?
म्या कायले पाहिला, हे बुडगी वाय. स्वतःसाठी चांगला पाहिला ड्युटीवाला आणि मला देऊन दिली गरीबाच्या घरी.
हट माय, फाशीच घेतो मी. साऱ्याच्या घरी तसंच आहे बाई, गरीबाच्या घरी तसंच आहे आणि ड्युटीवाल्याच्या घरी तसंच आहे. बाई माग हळहळ का करतं? आपलं नसीबीच तसं लागलं तर साऱ्याच्या घरी तमाशे आहे. तू चुप राह लोंबडे. पहिले मा मनाचं होऊ नाही दिलं तू ना, पेन्शन भेटते रचरच खावाले आणि मला सांगतं का की दोन गोष्टी? का नाही होऊ दिलं तावल्या मनाचं? एवढी हिंडत, मनाची मालकी नाही, जे मनात येईन ते घेतं, खातं, राहतं, आणखी काय पाहिजे ना? एवढं तर आपल्या मनाचं करून घेतलं, बरं आहे तो टेलर काही म्हणत नाही. दुसरा राहिला असता कधी चांगला चेंगली असती तुले, एवढी हिंडली असती तर. आपल्या मनाची आहे तू, मावल्यासारखं नाही आहे. माझं जीवन तर सारं धाकी धाकीच चाललं. कायची धाकात आहे? दोन टाइम खायला भेटते, प्यायला भेटते, झोपतं चांगलं तर राटून ना. कायची धाकात आहे तू? पहिलेही नाही राय, बुडा ड्युटीवर जाईन, तू गाव हिंडे. आता हे उगाच वहिनी आली म्हणून त्या दबदबा बसला जरासा. हो, नवऱ्याचा कम ना सुनाचा जास्त धाक आहे मले.
बोलताच बोलते रे बाबा, बायाच्या कलोर. लय झालं आता, मले बी सोडचिठ्ठी पाहिजे, मी बी नाही राहू शकत आता. लय झालं, लय सहन केलं म्या.
ठीक आहे, ठीक आहे, लय झालं, म्या बी लय झेललं तुला आजवरी. सुनाच्या माथं कुदतं का रे?
त्या झेललं, म्या झेललं, तावली यारो, समजली का? आता लय झालं, सुनबाई, सोडचिठ्ठीची तयारी कर आता.
चाल बोलाव भगतले, सारे जण इथं आता, त्याले बी बोलाव.
सेटूनजी होय का तो? मी आहो ना. का बोलायचं आहे बोल, दुकानात गिरायक राहते, घरातल्या तमाशासाठी बोलू का त्याले नसला? तुम्ही रिकाम चोट आहे म्हणून थोबी आहे का? बोल, मासंग कोणतं काम आहे?
ठीक आहे, मीच माय नाय लावीन. मी आजवरी ना माय बापाच्या आजूरता गेली ना लेकराच्या आजूरता जाईन. कोण नाही मावलं, मी मावलं पाहू शकतो. दोन हात आहे सलामत, करून खाईन. चला बाबा, माले संग.
बाबा बाबा करायचं नाही, मी हाव ना जिन्ना, त्याची सून आहे ना, तवरी त्याला धक्का नाही लागत बुड्याला, समजली का? बाबाचं नाव निशान सोडून दे.
खायला भेटते कसं नाही करत? ती बुडी पहा झुनमुल झुनमुल, तिचं कोण नाही करत बिचारीले. कोंड्यात टाकल्यासारखी करतात. बुड्याचं मस्त one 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 pension बाई. दिसत नाही का लोकाईले, हाय ना जी?
तर घेऊन जा ना तिले.
हो, बुड्याची पेन्शन, सुनाले नाही टेन्शन. नगदा माल तुम्ही ठेवा रच रच खावाले आणि फुकटचा मावल्या मस्त की मारा. कमाई ना धमाई, खाणं डुकरावानी, रच रच पोसतो मी. गु खातो का मी? गु खाई? फुकट नाही तावल्या घरी. चल, तुले नेते बी कोण? चला बाबा, सून गिन कोण नाही होत. हातवरी सर्व येते, हात तर कोणी हात नाही लावणार. पोरगी पोरगीच होते ना, सून सूनच होते. चला.
पाय, बाबाले न्याची गोष्ट करू नको, मग माझ्यासारखी वाईट बाई नाही. जास्त करशील तर मग मी बाबालेच पिचकून ठेवून देईन. तुया नाही ना माया नाही, कोणाचाच नाही, खिस्सा खतम.
पाय, कशी सोसत आली सून. एखाद्या दिवशी कोल्ह्या मरशील सुनाच्या हातानं, तरी सून सूनच करजो. हेच गोड आहे तुले.
ना तावला बाबा ना मावला बाबा, बाबा फक्त देवाचा.
सोडचिठ्ठी करता का? करा लवकर, मले बी जावाचं आहे घरी. मले उशीर होऊन राहिला, माया बी लेकरं बाळ हाय, जेवली नसन, 13 दिवसापासून बाहेर होती मी.
तर तुले थांबवलं कोण? जाणं होणं निघणं.
कसं हाय, आता आलीच हाव तर पूर्ण निर्णय लावूनच घेतो. पोरगी होय तर मावला बी फर्ज हाय. तसा तिरा मिराचा लाडू केला असेल ना वहिनी, द्या ना. आता सोडचिठ्ठी होतच हाय तर तडगड करून घेऊ आपण. तिराचा लाडू बाई, मिरचीचा ठेचा टाक तिच्या तोंडात.
आली तेव्हाची झगडे होऊन आले अवदसीन. किरकिर किरकिर किरकिर, पाय ठेवता बरोबर केवढे झगडे होऊन गेले. राहिली सोडचिठ्ठी. आमचं राहिलं, तुझेच पाव का?
आण रे बापू टिपऱ्या एखादा कागदांना पेनांना, लेह मा, मी जे सांगतो ते.
का लिहू सांगा.
ले, हे घर माझ्या बापाच्या वय तर हे मायाच राहील. हं. आणि हे वावर मायाच्या वय तर मायाच राहील.
सारं तुझ्याच आहे तर माऊली खानगी.
सारा जिंदगीभर कोळली पोसली तुले आणि कायची खानगी पाहिजे तुले? सारा खानपेन केलं ना तुय.
मावलं काहीच नाही ह्या घरात. साऱ्या जिंदगीभर कुत्र्यासारखं काम केलं ह्या घरात, शेणाच्या भीती लिपल्या.
खान भीतीचे ढेकलं, फुटले फाटले ढोबराय ते घेऊन जा घरातले, त्या अन्नातले होय ना. जास्त लोभ नाही कर म्हाताऱ्या माणसानं, जे भेटते त्याच्यात खुश राव. जास्त मोह नको करू, खाली हात येणं आहे ना खाली हात जाणं आहे, समजली का लबरे?
हो, मले मोह सांगते ते. आणि बुढा पेन्शन सारं हितच करून घेतलं ते आता.
माई कोणावर जोर जबराई नाही आहे, ज्याले पटते तो खाते. आपापल्या हक्काचं घ्याव न खाव, माई काही कोणाले मनाई नाही आहे. आणि बुड्यावरी काही माई जबराई हाय नाही. ज्याले लागते त्यानं खाव, त्याले पटते म्हणून तो मापाशी देते आणून.
हो बाई, मी तुलेच देईन मा पेन्शन, टेन्शन नको घेऊ. तू करतो ना माया, तुले ते एक वेळेस पेन्शन देऊन तुने मला उपाशी ठेवलं होतं.
त्याच लायकीच आहे तू.
माई सून तरी करते. मी फक्त मावाला सुनले.
हो, दे सारं कुचक. बोल, समोर बोल काय तर.
ज्याचे निर्णय तो बरोबर घेते, लहानसा नाही दूध पेता दाजी बी काही.
आई, सगळं झालं, घर वावर गी, पण बुढीची एकदा नाही.
हो, लेड मार मी देतो. माऊली एकदा निभायचे, मी कोणाला नाही देणार. साऱ्याचे भाव पाहिले मी, पोट्टी, नातू, सून, पोरग, सारं कोणी कोणाची नाही होत. आणि ह्या नगदी नारायण त्याच्याहून नाही होत. आई, ते मी घेऊन जाईन, कारण त्याच्यावर पोरीचा हक्क राहते सोन्या नाण्यावर मायच्या. हो, दारू प्यायला देतो तुले, उसना उबड कराले दाखीन. आता का दुसरा नवरा करायला चालली तू का एकदानी वर्तन येसीन? मावल्या पोटा पाण्याची भाकर व्हय ते, सारं उसना उबड केलं, ते नाही करू देत मी. माऊली व्हय. अशा पोटा पोटावर भुक्क्या देईन कनी, एकदानी बाई पोरगी नाही ओळखत तुले पोटची. तुले तर एकदानी द्यास लागत, नाही तर असा गळा चिरून काढीन कनी, ते मला मंजूर आहे मग. साऱ्यानं साऱ्याचं सावडून घेतलं. पोटासाठी दुकान ठेवली, सुनासाठी पेन्शन जमवली, नातवासाठी घर वावर, आणि मी रिकामी हाता, मला काहीच नाही.
घे ना कंदो.
घेतलं ना तुला तुझ्या 2 एकर वावर त्या हिशाचं, आता का देऊ तुले?
हेच तर खुपते तुम्हाला, दिली नाही दिली दोन खोपटीची जागा, हेच खुपते. चिरोटी भर जागा नाही, 10 वेळा हेच ते उसनावनं आपल पोट्या. मी काही लावन तर पोटात येते, मी काही हिंडन तर पोटात येते, मी कुठं जाईन तर पोटात येते, मी जराशी राहीन चांगली तर पोटात येते तुमच्या, जराशी दारू पिन तर पोटात येते. का करावं माझी जीवानं, कोण आहे मले बी? आपण म्हणतो वहिनी व्हय जाव तोंडा तोंडा पुढं भसकावूनच धावते. मी पावडर लावन तर पोटात, मी साड्या घेईन तर पोटात, मी काही घेतलं तर पोटात. जास्त बदमाशी तुम्ही नको करा, तर लय झालं.
काही घेता की तू साडी? मी जेव्हाची ह्या घरात आली, मला त्याच साडीवर दिसून राहिली. वंगार भोकाचे वासाड वंगार. हल.
तुले याले खाले इथं मनाई नाहीये. जशी घ्याले झाली ना तशी इथं करू बी लागाली याचं वेळ पडल्यावर, समजली का? खाशीनच नको ठेवत जाऊ सारं.
तर करतो ना मी, कुठे मागं अडून राहिली मी? हा, मी करायला तयार हो ना बाबाचं. चला बाबा.
एवढंच आहे तर बुढीचं करणं तू.
हे करते, हातपाय हाय ना सलामत, आपलं करून खाऊ नाही शकत, मा मागं नको लावा लेड करानं. हो गे माशीन, एकच पाप झाला, तू मावल्या पोटी जन्माला आली, मी गांडीवर रिकामे गोटे घेतले अवदसी टाकीन कुईठान.
अव अवदसे उदसे का करतं तिले? पहिले चांगली शिकवण देती तर, हा, आता डोक्यावर बसून गेली ना, आता छातकालावर चतरते.
स्वतःची धुवून घ्या तुम्ही, मावलं नको चिवडा. इथं एकाच्या खेटात एकाच्या पायात नाही, आपलं पहा, भिका लागन तुम्हाला एखाद दिवशी मावलं असं चिवडत राहन तर.
चिवडी न अवदसे जास्त बोलून राहिली का तू?
हो, का करान तुम्ही? असाच आवाज मोठा करू करू सरळ आपल्या हिताचं करून ठेवलं तुम्ही ना, सरळ हेपलून घेतलं. हा, का करान का तुम्ही? मोठा आवाज होते तुया, मा बी मोठा आवाज होते, मी बी भेत नाही कोणाले, समजलं का? का म्हणणं आहे तुमचं मग?
राहिला, राहिला.
बाई, सोड चिठ्ठी व.
भोकात गेली चोर चिठ्ठी. ऐकत असेल तर पहा, नाही तर मारून टाका. असली कटकट रोज रोज तमाशे घरामध्ये.
हो, मारून टाका, हलवा आहे का नाही, मारून टाका. सासूसोबत बोलायची चव नाही तिले, ना संस्कार नाही आहे. माय का शिकवत असं नाही ले, सासूसोबत अशी बोल तशी बोल. पण शिकून येते मायच्या घरून हे.
हो, माय का शिकवण? काहून माय शिकवण तर शिकीन का मी लहानशी आहो का? मामध्ये दम आहे म्हणलं, समजली का? मला कोणाच्या शिकवायची गरज नाही आहे. सांगतो मोठा तर, सुनाले सांगतो बोलाचा चवाडा ना सासूले नाही बोलाचा हेपाडा. बोलायला लावते. घे रे टिपड्या एकदा नी.
Game over.
मेली का? जाऊ दे भोकात, उद्या घर शांत. टेन्शन नको घेऊ, जा.